सध्या आपल्यासोबत आहेत हर्षल सुर्वे. काय सांगाल, अटीतटीची लढत होती, जिल्ह्यातले दिग्गज नेते एका बाजूला होते आणि काही निवडक नेते एका बाजूला होते, विजय खेचून आणलाय, सध्याची स्थिती आहे, काय सांगाल?
इकडं जे तुम्ही जे म्हटला की निवडक नेते होते ते या छत्रपतींचे मावळे होते आणि ते निष्ठावंत होते. त्यामुळे ज्यावेळी महाराज साहेबांची ही उमेदवारी जाहीर झाली त्याचवेळी आमचा विजय निश्चित झाला. विरोधी जे उमेदवार होते त्यांनी अब की बार मोदी सरकार जे म्हटलं, पण आता देशात बघितलं तर मोदी सरकार अब की बार मोदी सरकार बंबात गेलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. हा जो मावळ्यांचा विजय हा निष्ठेचा विजय आहे. आम्ही शिवसैनिकसुद्धा मोठ्या ताकदीनं लढलो आणि या दोन्ही सीटा ज्या आहेत त्या आम्ही चांगल्या पद्धतीनं निवडून आणलेल्या आहेत.
आजच्या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
आजच्या विजयाचं श्रेय जे आहे ते जनतेला जाईल. ही कोल्हापूरची स्वाभिमानी जनता आहे, महाराष्ट्रातली ही स्वाभिमानी जनता आहे, ही छत्रपतींच्यावर प्रेम करणारी जनता आहे. त्यांनी छत्रपतींचा मान राखलेला आहे आणि छत्रपतींचा जो भगवा आहे, हा जो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा भगवा आहे तो आहे तसाच फडकवत ठेवलेला आहे, हा दिल्लीसमोर झुकलेला नाही आहे.
पंतप्रधान, मुख्यमंत्री, अनेक राज्यांचे वेगवेगळे मुख्यमंत्री कोल्हापुरात ठाण मांडून होते, तरी देखील आज आपण विजय खेचून आणलेला आहे, काय सांगाल?
हे जे ठाण मांडून जे होते यांच्यावर जनतेचा विश्वास नाही आहे आणि हे कशासाठी होते, हे खोके असणारे सरकार या ठिकाणी किती खोक्याचा वापर केला, त्यामुळं खोके पसरले आणि यांचे उमेदवार घसरले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
धन्यवाद.